नमस्कार पालक व विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, आज हा खास जो व्हिडिओ आहे तो शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे. तर बघा, काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे काय हे माहिती नाही आहे, परंतु स्कॉलरशिप परीक्षा काय असते व स्कॉलरशिप परीक्षेचे फायदे काय आहेत आणि स्कॉलरशिप परीक्षा तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये देऊ शकता याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, स्कॉलरशिप परीक्षा जी आहे ती इयत्ता पाचवी व आठवी याकरिता असते, परंतु आज आपण माहिती इयत्ता पाचवी या स्कॉलरशिपकरिता बघणार आहोत. स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा. तर सर्वात आधी आपण बघूया की स्कॉलरशिप परीक्षेचे तुम्हाला फायदे काय आहेत आणि स्कॉलरशिप परीक्षा कधी असते. सर्वात आधी हा व्हिडिओ जो आहे तो पालकांनी लक्षपूर्वक बघावा. तर बघा, स्कॉलरशिप परीक्षेमुळे होणारे फायदे काय आहेत. तर बघा, या स्पर्धात्मक युगामध्ये तुमचा विद्यार्थी टिकला पाहिजे यासाठी अनेक पालक धडपड करत असतात. या युगामध्ये टिकण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात. तर त्याची सुरुवात म्हणजे आहे स्कॉलरशिप परीक्षा, जी की इयत्ता पाचवीमध्ये घेतली जाते. या परीक्षेमुळे लहान वयातच मुलांना एम सी क्यू स्वरूपातील प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव होतो. भविष्यात ते एम पी एस सी आणि U P S C, NEET, J double E इत्यादी स्पर्धा परीक्षेसाठी त्यांची मानसिक तयारी होते. लहानपणापासूनच जर त्यांचा पाया जर भक्कम असेल जर तर ते भविष्यामध्ये जे काही मोठ्या मोठ्या एक्झाम्स आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत किंवा काही जणांना डॉक्टर, इंजिनियर व्हायचे, यासाठी त्यांना नीट, जे डबल ई यासारख्या परीक्षेची जी तयारी करावी लागते, यासाठी ते लहान वयामध्येच त्यांचा जो पाया आहे आणि जी ती मानसिक क्षमता आहे ती भक्कम होते. तर बघा, ही परीक्षा कोणत्या वर्गामध्ये त्यांना देता येते. तत्पूर्वी तर सर्वांनी बघा, ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आपण स्कॉलरशिपची ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे, कारण की काही भागांमध्ये ऑनलाईन क्लासेस घेतले जात नाहीत किंवा ऑफलाईन देखील बॅचेस त्यांना उपलब्ध होत नाहीत, खास करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी. तर आपण ही बॅच चालू केलेली आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देखील तुम्हाला या बॅचेसमध्ये केले जाते. तर स्कॉलरशिप बॅच आपली चालू झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा तुम्हाला एक दुसरा नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती देखील तुम्ही कॉल करून किंवा या दोन्ही नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हे जे संपूर्ण जे क्लासेस आहेत ते विद्यार्थ्यांच्या शाळेच्या टायमिंगनुसार असणार आहेत, त्याच्यामुळे ही बॅच अत्यंत उपयुक्त तुम्हाला असणार आहे. तर लवकरात लवकर मला संपर्क करा, कारण की बॅचेस या चालू झालेल्या आहेत.
तर बघा, विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप किती मिळते? स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा आहे, जी की इयत्ता पाचवीसाठी घेतली जाते. काही वर्षांपूर्वी ही जी परीक्षा आहे ती इयत्ता चौथीकरिता घेतली जात होते, परंतु नवीन नियमानुसार आता ही परीक्षा पाचवीकरिता आहे. तर स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा. जर तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये जर तुम्ही पास झालात किंवा तुमचा जो स्कोअर जो चांगला जर आला तर तुम्हाला रक्कम प्रतिवर्षी पाच हजार रुपये मिळतात. विद्यार्थ्यांना पाच हजार स्कॉलरशिप मिळणं ही काही छोटी गोष्ट नाही. आई वडिलांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही खूप प्रोत्साहन देणारी गोष्ट आहे की आपला विद्यार्थी वर्षाला पाच वर सॉरी वर्षाला पाच वर्ष त्याला स्कॉलरशिप मिळत आहे. वर्षाला पाच हजार रुपये त्यांना ही स्कॉलरशिप मिळत आहे. तर बघा, याचा जो कालावधी जो असतो तो सहावी ते सातवीपर्यंत असतो. दोन वर्ष त्यांना ही स्कॉलरशिप मिळते. तर बघा, विद्यार्थ्यांना जर स्कॉलरशिप मिळाली तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना खूप प्रोत्साहन देणारी ही गोष्ट आहे. कमी उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांचे शिक्षण पुढे सुरू ठेवण्यासाठी मदत होते व विद गुणवंत विद्यार्थ्याची ओळख म्हणून निर्माण होते. तर बघा, जर एखाद्या क्लासमध्ये जर आपल्याला स्कॉलरशिप मिळाली तर त्याची ओळख जी आहे ते गुणवंत विद्यार्थ्यामध्ये केली जाते आणि भविष्यामध्ये जे काही एक्झाम्स आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा कोणत्याही एक्झाम्स आहेत त्याच्याच त्यासाठी त्याची लहानपणापासूनच तयारी करून घेतली जाते. तर बघा, आपल्या ऑनलाईन बॅचेस चालू झालेल्या आहेत स्कॉलरशिप परीक्षेसाठी पाचवी व आठवीकरिता, तसेच नवोदय यासारख्या काही ज्या काही एक्झाम्स आहेत ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन बॅचेस चालू केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याला मोबाईलवरती देखील तुम्ही ऑनलाईन क्लासेस त्यांना जॉईन करून देऊ शकता, ज्याच्यामुळे त्यांचा वेळ देखील वाजे वेळ देखील वाचेल आणि या डिजिटल युगामध्ये तो खूप स्पीडने त्याचं फ्युचर करू शकेल. यासाठी या बॅचेस आपण आत्तापासूनच चालू केलेल्या आहेत. तुमच्या विद्यार्थ्यांचा पाया भक्कम करण्यासाठी, त्यांना स्कॉलर बनवण्यासाठी आणि लहान वयातच योग्य ते मार्गदर्शन मिळवण्यासाठी तुम्ही मला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा कॉल करा. निश्चितच मी तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे तुम्हाला मार्गदर्शन हवे, आम्ही मार्गदर्शन करण्याचा तुम्हाला निश्चितच प्रयत्न करू. हा जर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.